राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आदरणीय नेतृत्व असलेले, ग्रामीण आणि आदिवासी भागात शिक्षणाची गंगा घेऊन जाणारे नाशिक जिल्ह्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते आणि ग्रामोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक रामराव तथा पोपटराव हिरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त गेल्या 15 वर्षांपासून स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन ग्रामोदय शिक्षण संस्थेच्या वतीनं करण्यात येत असतं. यंदा देखील या 15व्या स्मृतिदिनानिमित्त विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांच्या 3 दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन गंगापूर रोड या ठिकाणच्या रावसाहेब थोरात सभागृह या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात कलानंद कथ्थक नृत्य संस्थेच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना सादर करून त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची आरती नृत्यातून सादर करण्यात आली. यावेळी पोपटराव हिरे यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्याचबरोबर दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष योगेश हिरे यांच्या हस्ते व्याख्यानमालेचे वक्ते विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. ग्रामोदय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष योगेश हिरे यांनी आपल्या प्रस्ताविकातून या कार्यक्रमाची भूमिका स्पष्ट केली.
जे निरूपण विवेकजी करणार आहे त्याचं श्रवण करण्यासाठी आलेल्या माझ्या सगळ्या माता भगिनी आणि या ठिकाणी उपस्थित असलेली सगळीच मातृशक्ती यांचं सगळ्यांचं ग्रामोदय शिक्षण संस्थेच्या वतीने मी सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर पप्पांचं निधन होऊन आज 16 वर्ष झालेले आहेत आणि ही 15वी व्याख्यानमाला आपण या ठिकाणी सादर करत आहोत. पप्पांसारख्या समाजसेवा म्हणा किंवा राजकीय क्षेत्रातील एक समर्पित व्यक्तिमत्वाच्या निधनानंतर त्यांचं स्मरण करण्यासाठी काय नेमकं उपक्रम राबवला पाहिजे याची जेव्हा चर्चा झाली त्यावेळेस आमच्या सगळ्यांचं एकमत झालं की एक चांगली व्याख्यानमाला की ज्याच्यातनं वैचारिक अभिसरण या ठिकाणी विचारांचं व्हावं, वेगवेगळ्या भारताच्या इतिहासातल्या वेगवेगळ्या व्यक्तिरेखा असतील, तसेच राजकीय क्षेत्रातल्या विविध संतांच्या व्यक्तिमत्वावरती प्रकाश टाकणे असेल, या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे असं सगळ्यांचं एकमत झाल्यानंतर आदरणीय विवेकजी घळसासी यांना विनंती करण्यात आली की आपण या ठिकाणी आमच्या नाशिककरांना आपल्या सगळ्या याच्या व्याख्यानाची मेजवानी दरवर्षी द्यावी आणि त्यांनी ती मान्य केली. आज 43वं पुष्प ते गुंफत आहेत हे सांगताना मला खूप आनंद होतो आणि अनेक श्रोते त्यांच्या चातकासारखी त्यांच्या व्याख्यानाची वाट बघत असतात. मला गेले 15-20 दिवसापासून अनेक लोकांचे फोन आले, अरे व्याख्यान आहे की नाही, व्याख्यान मला आहे की नाही. कारण कोविडमध्ये दुर्दैवाने आपल्याला ती व्याख्यानमाला प्रत्यक्ष घेता आली नाही, पण आम्ही त्याचा live telecast Facebook live online आम्ही ती दाखवली. आणि खूप विषय आपण यांच्या विवेकजींकडनं ऐकले. त्याच्यामध्ये विविध संतांचे असतील, म्हणजे संत तुकाराम असतील, पसायदान असेल, गुरु गोविंद सिंग असेल, तसेच मुकी होत चाललेली घरे नावाचा अतिशय महत्त्वाचा विषय हा या ठिकाणी आपण सगळ्यांनी ऐकला. खरं तर ग्रामोदय शिक्षण संस्थेची स्थापना ही 1986 साली झाली आणि आज ग्रामोदय शिक्षण, मला सांगायला अतिशय आनंद होतो की ग्रामोदय शिक्षण संस्थेच्या 8 माध्यमिक शाळा, तसेच 4 प्राथमिक शाळा, 3 उच्च माध्यमिक विद्यालय आणि 4 आश्रमशाळा आणि एक कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय नावाचं शालाबाह्य मुलींसाठी चालवण्यात आलेली एक आश्रमशाळा, अशा एवढ्या शाखा असून प्रत्येक शाखा ही आपल्या संस्थेच्या स्वतंत्र इमारतीमध्ये उभी असून त्या ठिकाणी विद्यादानाचं काम चालू होतं. आणि गेल्या 86 वर्षापासून एका छोट्याशा 10 बाय 10च्या खोलीमध्ये सुरू झालेली ही संस्था यांनी वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले आहे. 5000 विद्यार्थी या ठिकाणी विविध शाखांमध्ये या ठिकाणी अध्ययन करत आहेत, हे सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. खरं तर शिक्षण संस्था काढण्या
दरम्यान 3 दिवस चालणाऱ्या या व्याख्यानमालेमध्ये विद्यावाचस्पती विवेक घळसासी हे आदर्श राज्यकर्ते माता अहिल्यादेवी, राष्ट्र आराधनेची शताब्दी, संभल, सिंदूर, सोहलदेव, देश बदल रहा है या विषयांवर मार्गदर्शन करणार आहेत. या व्याख्यानमालेला सुरुवात होण्यापूर्वी पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी जयंती महोत्सव समिती नाशिक अध्यक्ष बापू शिंदे यांच्या वतीनं घळसासी यांचा फेटा बांधून विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी विवेक घळसासी यांनी आदर्श राज्यकर्ती माता अहिल्यादेवी यांच्या बालपणातच वडिलांकडून मिळालेल्या शिकवणीची घटना या संदर्भात देत उलगडून सांगितलं.
अशी मानसिकता समाजात पुरुष वर्गात आहे. या पार्श्वभूमीवर जेव्हा मी समधींच्या शिंदे पित्या नावाच्या पित्याचं म्हणजे अहिल्याच्या वडिलांचं चरित्र डोळ्यासमोर आणतो तेव्हा थक्क होऊन जातो की मुलीची प्रगती करणं 300 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय मी. 300 वर्षापूर्वी एका खेड्यातल्या एका पाटलाला म्हणा, एका वतनदाराला म्हणा, असं वाटावं की आपल्या पोटी जन्माला आलेल्या मुलीची प्रगती कशी झाली पाहिजे. अहिल्या एकटी अहिल्या नसते, तिच्या पाठीमागे एक संस्कार असतो आणि पुढच्या आयुष्यात तिच्या पाठीमागे एक संरक्षक कवच असतं. याच्याकडेही आपण जेव्हा बघायला लागतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की या अवस्थेमध्ये, या युगात, इतक्या विकसित स्थितीत आपली मानसिकता कोणत्या दिशेने चालली आहे आणि जेव्हा या प्रगतीचं नुसतं अजून सूर्यकिरण, पहिल्या उगवत्या सूर्याचं किरणही पडलेलं नव्हतं असं 250-300 वर्षापूर्वी, त्यातही एका अगदी छोट्या खेड्यातल्या एका मायबापाला असं का वाटावं की आपली मुलगी कशी घडावी आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्न का करावेत? माणकोजी शिंदे हे काही खूप मोठं तालेवार पदावरती नव्हते, खाऊन पिऊन सुखी होते, वतनदार होते. त्या काळात वतनदाराचा जो मान होता. पण या माणकोजींच्या पोटी जन्माला आलेल्या अहिल्याच्या संदर्भामध्ये मी पुन्हा सांगतोय, 250-300 वर्षापूर्वी माणकोजींना असं वाटलं की माझ्या मुलीला लिहायला वाचायला आलं पाहिजे. खूप आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे. आजही जिथे पुरुष या मानसिकतेतून बाहेर येत नाहीये, त्या अवस्थेत त्या काळात माणकोजी शिंदेना असं वाटावं की माझ्या मुलीला लिहायला वाचायला. खूप त्यातल्या तरबेज झाल्या का, त्या खूप शिकल्या का? कारण का त्यावेळी शाळांमध्ये जाणं, शाळेत जाऊन शिकणं, एखादा शिक्षक घरी येऊन मुलीला शिकवेल, हे त्या काळातल्या समाजामध्ये रूढ नव्हतं, प्रतिबंध नव्हता. हे पण जाता जाता लक्षात ठेवू, स्त्रियांच्या शिक्षणाला या देशात कधीही विरोध नव्हता. पण आमच्या डोक्यामध्ये जो कचरा भरला गेला, देश स्वतंत्र होण्याच्या आधी परकीयांनी आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर स्वकीयांनी, त्यातून आपल्या डोक्यामध्ये असं आहे की नाही स्त्रीला माजघरात कोंडलं वगैरे. मुस्लिम आक्रमणानंतर हे थोडंफार घडलं, पण ते तिच्या संरक्षणासाठी होतं. तो एक वेगळा विषय आहे. आपण बघू उद्या परवा, आपल्या हातात खूप वेळ आहे या सगळ्या षडयंत्राचा विचार करायला. सुशीलाबाई शिंदेनाही असंच वाटत होतं की माझ्या मुलीने शिकावं, लिहायला वाचायला शिकावं. आणि लिहायला वाचायला शिकायचं म्हणजे त्यावेळी काही कादंबऱ्या वाचायला लावत नव्हते, लिखाण करायचं म्हणजे कविता करा असा काही भाग नव्हता. स्वाभाविकपणानं थोडंफार लिहायला वाचायला आल्यानंतर अहिल्याच्या हातामध्ये जी पुस्तकं आली त्या पुस्तकांचं सुद्धा योगदान अहिल्याला अहिल्या देवी घडवण्यामध्ये आहे. आज आम्ही आमच्या मुलांच्या हातामध्ये कोणतं वाङ्मय देतो आहे? बघा, मी दरवर्षी हे सांगतो की मला नुसतं अहिल्यादेवींचं चरित्र पोचवायचं नाही आहे. ते तुम्ही पुस्तक वाचून इतके यूट्यूबवर आलेले आहेत माहिती, ते बघू शकता. प्रबोधन आणि जागृतीच्या दिशेने आपल्याला जायचं असेल तर पहिली गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आईबाप संवेदनशील असतील, दक्ष असतील आणि मुलीच्या भवितव्याची जडणघडण म्हणजे तिला आवडणारे कपडे आणून देणं, तिला आवडणारे खाद्यपदार्थ पुरवणं, अतिशय महागड्या शाळेमध्ये तिचा दाखला करणं, एवढं म्हणजे पालकत्व नसतं. पालकत्व असतं की तिच्या अंतर्मनामध्ये एक संवेदना निर्माण करायची असेल तर ती साक्षर झाली पाहिजे. माणकोजींना हे वाटत होतं, म्हणून अहिल्याची अहिल्यादेवी घडण्यातले टप्पे लक्षात घेऊ आपण, की त्यांनी लिहायला वाचायला शिकवलं, धर्मग्रंथ त्यांच्या हातात आले. अगदी लहानपणापासून जसं जमेल तसं त्या रामायण वाचत होत्या, महाभारत वाचत होत्या, देवदेवतांच्या कथा वाचत होत्या, संतांची चरित्र, संतांचं साहित्य वाचत होता. मन घडतं कसं बघा. आणि हा उपक्रम चौंडीतल्या अहिल्याने जो सुरू केला तो मरणाच्या क्षणापर्यंत चालू ठेवला. म्हणजे त्या राजघराण्यात गेल्या आणि होळकरांची सून झाल्या तरीही होळकरांच्या घरामध्ये सर्व जबाबदाऱ्या सांभाळून धर्मग्रंथांचं वाचन त्या करत होत्या. आपल्याला चातुर्मासामध्ये उबळ येते की जरा वाचलं पाहिजे काहीतरी, किंवा अगदी कर्मठपणाने आपण संतांची चरित्र, मग आज मी काय व्रत केलं आहे, गजानन महाराजांची पोथी वाचणार आहे, गुरुचरित्र वाचणार आहे, की वाचा ते. पण ते वाचून अहल्येची अहिल्या देवी घडण्याची प्रक्रिया सुरू होते का? म्हणजे माझं वाचणं हे जागरूक असलं पाहिजे. हे या अहिल्याला आईवडिलांच्या संस्कारातून, आणि पुन्हा अधोरेखित करतोय मी, कसल्याही महागड्या गगनचुंबी इमारत असलेल्या शाळांमध्ये शिकून हे घडतंच असं नाही, घडत नाही असं नाही, घडेलच असं नाही. घरातलं वातावरण, माझ्या घरामध्ये जर शैक्षणिक वातावरण असेल, म्हणजे संस्कारक्षम वातावरण असेल, तर माझी पुढची पिढी हे करणारच आहे. नव्या पद्धती, नवे उपाय आपल्याला करावे लागतील. अगदी पुस्तकच हातात घेऊन वाचतील असं नाही, पण चालता बोलता आपल्याला या गोष्टी मुलांच्या कानावर पोचवता येतील. हल्ली मी एक म्हणजे स्त्रियांच्या चेहऱ्यांच्याकडे बघून हे बोललं पाहिजे असं नाही, पण आपण नाही त्या गोष्टींची चर्चा करतो. पण आई त्या मुलाशी इतकी इतकी जोडलेली असते, सहजतेने कपडे बदलताना, त्याचं दप्तर भरून देताना, त्याचा खाऊचा डबा देताना गुणगुणायचंच आहे ना. तर गुणगुणताना असं गुणगुणलं पाहिजे की ते त्याच्या नकळत त्याच्या कानावर पडणारे गाण्याचे शब्दसुद्धा त्याच्या आत देशभक्तीची ज्योत प्रज्वलित करू शकतात. साधी गोष्ट आहे, याला काही खूप बैस आता मी तुला देशभक्तीवर चार शब्द ऐकते, तो सांगते, ते शांतपणाने ऐकत नाही. जाता जाता म्हटलं पाहिजे की तुला माहिती आहे आज लालबहादूर शास्त्रींची जयंती आहे, पुढं काही सांगू नका, काही बोलू नका लालबहादूर, आणि काही सांगू नका असं म्हणण्याचं कारण म्हणजे तुम्हाला नीट माहिती असेल तर सांगा.
तुला माहिती आहे का लालबहादूर शास्त्रींचं खूप मोठं फळाचं दुकान होतं वाराणसीमध्ये? असलं काहीतरी सांगण्यापेक्षा एवढंच म्हणा की लालबहादूर शास्त्रींची आज जयंती आहे. तो विचार करेल, तो विचार पहिल्या वर्गातला असो, कक्षा 4 मधला असो, आणखीन काही असो, त्याच्या अंतर्मनामध्ये ते बी पडेलच. तसं अहिल्यादेवींच्या विषयी, दुर्गावतीविषयी, चन्नम्माविषयी, राणी लक्ष्मीविषयी सहजपणाने म्हणा, अरे आज तारीख किती आहे बघ, तो कॅलेंडर बघेल, काय लिहिलं रे तिथे, तो म्हणेल आज अमुक आहे, दशमी आहे, नवमी आहे, एकादशी आहे आणि राणी लक्ष्मी जयंती आहे. हो बरं, आपल्या लहान मुलाला पाठीवर बांधून तिने लढाई केली होती ना, पुरेसं आहे, पुरेसं आहे. आपल्या स्कूटीवर मागे बसवून पिझ्झा हटमध्ये जाणाऱ्या आईच्या चित्रापेक्षा पाठीला मूल बांधून लढणाऱ्या राणी लक्ष्मीची एक छोटी आठवण एकदम चमत्कार करेल.
या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सीमा हिरे, महेश हिरे, योगेश हिरे, मिलिंद हिरे, रश्मी हिरे बेंडाळे, ग्रामोदय शिक्षण संस्थेचे सरचिटणीस कृष्णराव नेरे, माजी आमदार नानासाहेब बोरस्ते, भाजप नेते सुरेश पाटील, संध्या कुलकर्णी, माजी नगरसेविका वर्षा भालेराव, दिलीप क्षीरसागर, मंगल जोशी, यशवंत पाटील, भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, नाना शिलेदार, डॉक्टर कल्पना संकलेचा, डॉक्टर सुमुखी अथनी, ज्योती ठाकूर, विजय हक्के, विजय साने, अश्विनी बोरस्ते, योगेश भगत यांसह श्रोतेगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.